जाता येईल, सर्वांना न्याय कशा पद्धतीने देता येईल या अनुषंगाने प्रत्येक आमच्या कामामध्ये हा जय भीमचा हा रेषा लिहिलेला असतो. आणि मी किती जे मोठी ग्रंथ आहे या सर्व ग्रंथाचा सार जे आहे ते कॉन्स्टिट्यूशन, आणि हा कॉन्स्टिट्यूशनचा सारखं मला प्रेरणादायी पुस्तक आहे, ज्यामध्ये फार महत्त्वाची अशा गोष्टी आहेत. आणि कालाप्रमाणे काही गोष्टी बदलल्या, काही गोष्टी बदलत राहावा हे डॉक्टर बाबासाहेबांनीच सांगितलं. काही गोष्टी कालाप्रमाणे बदलत राहणे आणि त्या कुठलाही जाती, धर्म, लिंग असे भेदभाव न करता सर्वांना एक समानताने, एक मानवत्वाने बघण्याचा ते दृष्टिकोन दिलेला हा व्यक्तिमत्वाचा आज व्याख्यानमालासाठी आज टिळक सर आलेला आहे. आज जोगदंड सरांनी फार कमी त्याच्यामध्ये प्रस्तावना करून संपवलं, परंतु त्यांचं मी व्याख्यान खूप ऐकलेलं आहे. आता टिळक सरांचं पण ऐकायचं होतं, होपफुली they will record आणि मी माझ्या वेळाप्रमाणे मी बघून घेईन. बट नक्कीच मी आज जे संघटनांनी अशा पद्धतीचं या ठिकाणी आयोजन केलं, मी संघटनांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा विचारांचा वारसा प्रत्येक कर्मचारी इथं बसलेल्या सर्व व्यक्तींमध्ये, त्यांच्या परिवारामध्ये रुजवेल असे मला विश्वास आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
धन्यवाद सर.